हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. तुमच्या पाकिटात पैसा टिकत नाही असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे पाकिटात पैसे यायच्या आधीच त्या पैशाला अनेक वाटा फुटलेल्या असतात. पैसा येतो हळूहळू पण जातो मात्र भरकन. असं जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी काही उपयोगी टिप्स सांगणार आहे. कष्ट तर आपण सगळेच जण करतो, पण महागाईच इतकी वाढली की त्यामुळे हातात पैसाच राहत नाही आणि ही समस्या सगळ्यांचीच आहे. जर एखाद्याला लक्ष्मी मातेची कृपादृष्टी प्राप्त व्हावी त्यासाठी त्याने पैशाच्या पाकिटात लक्ष्मी माता धनवर्षाव करत आहे असा छोटासा फोटो ठेवावा. मात्र हा फोटो पाकिटात ठेवण्यापूर्वी त्याची विधिवत पूजा करणं गरजेचं आहे. अभिमंत्रित केलेलं छोटं श्रीयंत्र पाकिटात तुम्ही ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार पैशाच्या पाकिटात एखादी वस्तू किंवा फोटो खराब झाला असेल तर लगेच विसर्जित करावा आणि पाकिटात कधीही कचरा साचू देऊ नका. जुनी तिकीटं, जुनी बिलं हे सगळं लगेच काढा. तसेच पाकिटात कुठल्याही प्रकारचे अश्लील फोटो वस्तू ठेवू नका. अनावश्यक वस्तू पाकिटात ठेवल्याने माता लक्ष्मी टिकत नाही. पाकिटात लक्ष्मी मातेचा फोटो ठेवल्यास फलप्राप्ती लवकर होते. या उपायामुळे समृद्धी येते आणि पाकिट कधीच रिकामं राहत नाही. लक्ष्मी मातेला वाहिलेल्या अक्षता सुद्धा तुम्ही पाकिटात ठेवू शकता, पण त्या कशा ठेवायच्या? माता लक्ष्मीला वाहिलेल्या अक्षता घ्या, त्या पुडीत बांधून तुमच्या पाकिटात ती पुडी ठेवून द्या. त्यामुळे शुक्रग्रह बलवान होतो. पिंपळाच्या झाडाखाली भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाचं एखादं पानसुद्धा अभिमंत्रित करून ते तुम्ही पाकिटात ठेवू शकता. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंसह माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. त्याचसोबत गोमती चक्र, कवड्या, कमळगट्टे, चांदीचं एखादं नाणं किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित वस्तूसुद्धा तुम्ही पाकिटात ठेवू शकता. त्यातली कुठलीही एक वस्तू तुम्ही पाकिटात ठेवली असता त्याचं तुम्हाला निश्चितच शुभफल मिळेल. कुठलाही एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. याशिवाय उत्पन्न वाढावं यासाठी तुम्ही रोज महालक्ष्मी अष्टकचं पाठ करा. हे अतिशय प्रभावी असं आहे. लक्ष्मी माता यामुळे प्रसन्न होते. घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं. पैसे एखाद्याला देताना उजव्या हातानेच द्यावे आणि घेताना सुद्धा उजव्या हातानेच घ्यावेत. पैसे मोजताना सुद्धा नोटांना थुंकी लावू नये. माता लक्ष्मीचा हा अपमान होतो. पोथीची पानं, ग्रंथाची पानं थुंकी लावून कधीही उलटू नयेत, ते अशुभ मानलं जातं. रविवारी नखं कापू नये, ती घरात सांडू नये, त्याने दारिद्र्य येतं. नखे मंगळवारी कापावी.
घरामध्ये श्री Swami Samarth या मंत्राचा 108 वेळा रोज जप करावा. घरातील सगळ्यांनी जप केला तर उत्तमच आहे, पण घरातील एका व्यक्तीने जरी जप केला तरीही चालेल. व्यापारवृद्धी यंत्राची पूजा करावी. पिठात थोडी साखर मिसळून मुंग्यांना ते खाऊ घालावं. अनेकांना याचा अनुभव देखील आलेला असेल. आर्थिक व्यवहाराची कागदपत्रे, वह्या इत्यादींवर अष्टगंधाने श्री किंवा शुभलाभ असं लिहावं. आर्थिक व्यवहारात यश मिळतं. हातात रोख रक्कम पडली की देवासमोर ठेवावी, मगच त्यातील पैसे खर्च करावेत. गुरुपुष्यामृत योगावर 1 मिली तरी सोनं खरेदी करावं. प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर सोनं खरेदी केल्यावर त्या सोन्याची एखादी वस्तू बनवावी, कारण गुरुपुष्यामृत योगावर केलेलं सोनं विकायची वेळ कधीच येत नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जात असतो हे शाश्वत सत्य आहे. श्री गुरुचरित्रातील 18वा अध्याय किंवा श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील दुसरा किंवा 23वा अध्याय रोज वाचावा. असं केल्याने आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतात. अगदी करायला सोपे उपाय आहेत, यासाठी कुठलाही खर्च नाही आहे. यातील कुठलाही एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी असे हे उपाय आहेत. अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.